दहावी व बारावी नंतर विद्यार्थ्यांसमोर करिअरच्या वाटा निवडण्याचा मोठा प्रश्न उभा राहतो. या संभ्रमांच्या काळात ठाण्यातील RKDEMY क्लासेस विद्यार्थ्यांसाठी एक विश्वासार्ह आणि मार्गदर्शक पर्याय ठरतोय. आतापर्यंत पाच लाखांहून अधिक विद्यार्थ्यांच्या यशस्वी भविष्यात RKDEMY क्लासेसचा मोठा वाटा राहिला आहे. राजेंद्र कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून RKDEMY क्लासेसने शिक्षण क्षेत्रात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत राजेंद्र कदम यांनी माध्यमांशी संवाद साधताना याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. दहावी व बारावीच्या परीक्षेनंतर विद्यार्थ्यांमध्ये करिअरच्या निवडीसंदर्भात मोठा संभ्रम असतो. अशावेळी RKDEMY क्लासेस ॲडमिशन प्रोसेसपासून इंजिनिअरिंग करिअरसाठी लागणाऱ्या मार्गदर्शनापर्यंत सर्व मदत करतात. तसेच सीईटी परीक्षेत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्यास चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश कसा मिळवायचा यासाठीही ते प्रभावी मार्गदर्शन करतात. ठाणे स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर RKDEMY क्लासेसचे मुख्य केंद्र आहे. याशिवाय नेरूळ, कल्याण, दादर आणि बोरिवली येथेही RKDEMY क्लासेसच्या शाखा कार्यरत आहेत, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थ्यांना त्यांच्या सेवेचा लाभ घेता येतो. RKDEMY क्लासेस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व व्यावसायिक स्वप्न साकार करण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं राजेंद्र कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
मला असं वाटतं की हा आयुष्याच्या ए- अ, एकदम इम्पॉर्टंट टप्प्यावरती आपण उभे आहोत. म्हणजे पालक आणि विद्यार्थी असं जर बोललं तर त्याला पुढच्या चाळीस वर्षामध्ये काय काम करायचं आहे, कुठल्या ठिकाणी त्याचा इंटरेस्ट आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी मग इंजिनिअरिंगमध्ये कोणत्या ब्रँचेस अवेलेबल आहेत, इंजिनिअरिंगमध्ये कोणत्या ठिकाणी चांगला स्कोप अवेलेबल आहे आणि कुठे प्लेसमेंट जास्त आहे आणि जग कुठल्या दिशेने चाललंय, ही सगळी इन्फॉर्मेशन RKDEMY एकदम व्यवस्थित पद्धतीने सांगू शकतो. कारण लास्ट पंधरा वर्षापासून आम्ही हेच करतोय. त्याच्यामध्ये आम्ही चार लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ऍडमिशन प्रोसेस आणि त्यांचे इंजिनिअरिंग पूर्ण होण्यामध्ये मदत केली आहे. जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आरकेडीमीचे विद्यार्थी असल्यामुळे आम्ही ह्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली मुलांना आणि पालकांना सांगतोय की एकदा तुम्ही आरकेडीमीच्या पाच ब्रँचेस आहेत, ठाणा, नेरूळ, कल्याण, दादर, बोरिवली, ह्या ठिकाणी तुम्ही जाऊन आपलं काउन्सिलिंग करून घ्यायला पाहिजे, ज्याच्यातून तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन भेटेल जी तुमच्याकडे नाहीये, जेणे पुढ- पाल विद्यार्थ्यांनी पालकाच्या पुढच्या चाळीस वर्षाचा प्रवास सुखकर होईल, आनंददायी होईल आणि ज्याच्यासाठी त्यांनी ऍडमिशन घेतलं त्याच्यात त्यांना यश येईल.